दोन मुलांच्या जन्मात किती अंतर हवं? उशिरा केव्हा लवकर गर्भधारणा झाल्याची तोटे काय आहेत पहा तज्ज्ञ काय सांगतात. एक किंवा एकापेक्षा जास्त मूल जन्माला घालत असताना पालकांना वेगवेगळ्या परिस्थितीचा सामना करावा लागतो. काही जणांना आपल्या दोन मुलांमध्ये जास्त अंतर नको असते, तर दोन्ही मुलांचे एकत्रच संगोपन केले जावं अशी त्यामागचे भावना असते. तर काही जणांना दोन मुलांमधील अंतर जास्त असावं असं वाटतं, कारण त्यांना दोन्ही मुलासह त्यांच्या बालपणाचा आनंद घ्यायचा असतो. कुटुंब कसं वाढवावं हा पूर्णपणे पालकांचा निर्णय असतो, पण कमी वयात किंवा जास्त वयात प्रेग्नन्सीचे काही फायदे तोटेही आहेत. वैद्यकीय तज्ज्ञांनी याबाबत सल्ला दिला आहे. लवकर गर्भधारणा झाल्यास वाढणारे धोके काय आहेत ते आपण पाहू. तुम्ही किंवा तुमच्या पार्टनर्सच वय कमी असेल आणि तुम्ही कुटुंब वाढवण्याचा विचार करत असाल तर काही गोष्टींची खास काळजी घेणे गरजेचे आहे. यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. दोन हजार अठराच्या एका अभ्यासानुसार दोन गर्भधारणेदरम्यान बारा महिनेपेक्षा कमी अंतर असणं अनेक आजारांचं कारण ठरू शकतो. वेळेआधी गर्भधारणा झाल्यास आईच्या जीवाला धोका असतो. अभ्यासानुसार दोन प्रेग्नेन्सीमध्ये कमीत कमी अठरा महिन्याचे अंतर असायला हवे. काही आरोग्यतज्ज्ञ अठरा ते चोवीस महिने अंतर ठेवण्याचा सल्ला देतात. त्यांच्या म्हणण्यानुसार वेळेआधी दुसरी प्रेग्नेन्सी झाल्यास बाळाचे वजन कमी होऊ शकत. खास करून जेव्हा पहिलं मूल ऑपरेशन झालेलं असतं आणि त्यानंतर बाळासाठी प्लॅनिंग केलं जातं, तेव्हा बाळाच्या आईचा आरोग्याला धोका असतो, कारण पहिल्यावेळी ऑपरेशनचे टाके व्यवस्थित सुकलेले नसतात, त्यामुळे मोठी समस्या निर्माण होऊ शकते. महिलांमध्ये गरोदरपणामुळे वाढलेले वजन कमी न होणे, पाणी कमी होणे, शरीरातील पोषक तत्वांची कमतरता, मानसिक स्थितीत बदल होऊन बाळाची काळजी घेण्यास अडचण अशा समस्यांचा सामना करावा लागू शकतो. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार दोन मुलांमध्ये किती अंतर असावं हे आई वडिलाच्या वयासोबत त्यांच्या आर्थिक, सामाजिक स्थितीवरही अवलंबून असतं. अठरा महिन्यापेक्षा कमी अंतरावर गर्भधारणा झाल्यास मुलांना सांभाळण पालकांसाठी आव्हान ठरू शकत. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार कुटुंब नियोजन करताना पालकांनी कोणत्याही सामाजिक, कौटुंबिक दबावाखाली बळी पडू नये. पालकांनी आपली मानसिक, आर्थिक, शारीरिक स्थिती पाहून प्रेग्नेन्सीच प्लॅनिंग करायला हवं.